नमस्कार, आपले स्वागत आहे ममताज खानदेश किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि तोंडाला पाणी आणणारी खानदेशी कढी भोपळ्याची रेसिपी. गोडसर भोपळा, ताजं दही आणि खास फोडणीचा तडका याचा जबरदस्त संगम आजच्या या रेसिपीत पाहायला मिळणार आहे. चव ही अगदी घरगुती पण खानदेशी. चला तर मग सुरू करूया आजची चविष्ट कढी भोपळ्याची रेसिपी. सर्वात आधी आपण आपला भोपळा शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कढईत दोन टीस्पून तेल गरम करत आहोत. तेल गरम झाल्यावर त्यात एक टीस्पून जिरं टाकतोय आणि मग घालतोय चौकोनी काप केलेला गोडसर भोपळा. आता चवीनुसार मीठ टाकून भोपळा व्यवस्थित परतून घेऊया आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण त्याला शिजवणार आहोत. टिप सांगते, भोपळा झाकण ठेवून कमी आचेवर शिजवला तर त्याची गोडसर चव आणि पोत अगदी मस्त जपली जाते. पाणी न घालता वाफेने शिजवला तर कढी भोपळ्याची चव तर खासच लागते. आपल्या कढी भोपळ्याला झणझणीत चव देण्यासाठी आपण आता मसाला रेडी करून घेऊया. त्यासाठी प्लेटमध्ये मी घेतले आहे पाच ते सात हिरव्या मिरच्या, दोन इंच आल्याचा तुकडा, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक मूठ कोथिंबीर आणि थोडे शेंगदाणे. आता आता आपला तवा गरम झाल्यावर आपण हिरव्या मिरच्या भाजून घेऊया. हिरव्या मिरच्यांवर थोडं तेल टाकलं की म्हणजे त्यांचा तिखटपणा थोडा कमी होतो आणि चवही खुलते. मिरच्या काढून आता त्या तव्यावर शेंगदाणे खरपूस भाजून घेतोय. त्यांचा खमंगपणा हा आपल्या कढी भोपळ्याला भारी चव देतो. आता मिक्सरच्या भांड्यात आपण घेतोय कोथिंबीर, भाजलेल्या हिरव्या मिरच्या, आले लसूण आणि भाजलेले शेंगदाणे सर्व एकत्र बारीक एकसंध वाटण करून घेऊया. पंधरा ते वीस मिनिट झाले आहे. आता आपण झाकण काढून बघतोय की भोपळा मऊसूर शिजलाय का. चमच्याने एक तुकडा अलगद कापून पाहतोय आणि हो, अगदी मस्त शिजलाय. मग लगेच भोपळा बाजूला काढून ठेवतोय आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा दोन चमचे तेल गरम करून घेऊया. आता या गरम तेलामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी टाकतोय आणि छान परतून घेतोय. त्यातून सुगंध यायला लागला की लगेच दोन चमचे शेंगदाणे आणि काही प कढीपत्त्याची पानं टाकतोय. आता या फोडणीचा भन्नाट सुगंध दरवळतोय. आता आपण जो मसाला वाटून ठेवला होता तो फोडणीत घालतोय आणि नीट परतून घेतोय. मंद आचेवर थोडा वेळ परतू द्या म्हणजे मसाल्याचा खरपूस स्वाद अगदी खुलून येतो. आता त्यात घालतोय एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला. सगळं एकत्र नीट मिक्स करतोय. हळूहळू मसाला परतून घेऊया आणि बघा थोड्याच वेळात त्यातून तेल सुटायला लागलाय म्हणजे आपला मसाला व्यवस्थित शिजलाय. आता इथे मी घेतलाय एक कप दही आणि दोन चमचे हरभरा डाळीचे पीठ. हे मिक्सरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे एकदम स्मूथ होईल मिक्सचर आणि गाठी नाही राहणार. नंतर यात यात मी टाकलं आहे दोन ग्लास पाणी. आता बघा आपला मसाला छान शिजला आहे. आता आपण त्यात घालूया आपण शिजवलेला भोपळा आणि त्याला पण व्यवस्थित परतून घेऊया म्हणजे आपल्या मसाल्याची चव आपल्या भोपळ्यात उतरणार. आता आपण दह्याचं मिश्रण मसाल्यात ओततोय आणि लक्षात ठेवा, हे मिश्रण घालताना लगेच ढवळायला सुरुवात करा. मध्यम आचेवर सतत ढवळलं नाही तर दही फाटण्याची शक्यता असते. एक ट्रिक म्हणजे जर दह्याच्या मिश्रणात थोडंसं हरभऱ्याचं पीठ घातलं तर कढी एकसंध राहते आणि चवही छान लागते. कढी उकळेपर्यंत आपल्याला हलवत राहायची आहे आणि त्याचा सुगंधावरूनच लक्षात येईल की खरी खवय्यांची कढी तयार होते.
कढीला एक छान उकळी आल्यावर आता आपण चवीनुसार मीठ घालतोय आणि त्याचसोबत बारीक चिरलेला ताजा कोथिंबीर देखील टाकतोय. कोथिंबीरमुळे कढीला एक ताजेपणा आणि स्वादात विशेष उठाव मिळतो. आता सर्व साहित्य एकत्र मिसळून कढी काही मिनिटांसाठी मंद आचेवर शिजू देऊ, जेणेकरून सगळे स्वाद एकत्रित खुलतील. तर आपला खानदेशी स्टाईलमध्ये तयार झालेली कढी भोपळा आता पूर्णपणे तयार आहे. तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि अशाच पारंपरिक चविष्ट रेसिपींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या चविष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि आरोग्यदायी राहा. धन्यवाद.